नमस्कार मंडळी, मी राजश्री. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. माझ्या दिवसाची सुरुवात ही कोमट जिरा पाणी पिऊन होते. जिरे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजून ठेवले होते आणि तेच पाणी चांगले उकळून घेऊन थोडेसे कोमट करून प्यायले. याचे शरीराला चांगले फायदे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे पचनशक्ती सुधारते. माझा 1 वर्षाचा मुलगा झोपेतून उठायच्या आतमध्ये मी माझं स्वतःचं सर्व आवरून घेते, तोपर्यंत त्याची झोप होतेच.
आली, चिखलू उठला, अरे सकाळ.
घ्या, आमचा चिकलू आता उठलेला आहे. आता त्याच्यासाठी मस्त गरमागरम उपमा नाश्त्यासाठी करणार आहे. त्याला नाश्त्याला उपमा आवडतो आणि उपमा करताना लहान मुलांना शक्यतो सरसरीत पातळ असा उपमा करून घ्यायचा. खेळत खेळत त्याला उपमा भरवायचा आणि उपमा खाऊन झाल्यानंतरनी त्याला आंघोळ घालून पुन्हा एकदा तो चांगला खेळून पुन्हा त्याची दुसरी झोपेची तयारी होते. तो झोपल्यावर मी माझी बाकीची कामं आवरून घेते, जसे की भाजी नीट करणे. त्यामुळे मी आता आणलेली भाजी नीट करून घेते. तो जागा असल्यावर या भाज्या नीट करून देत नाही. या पिशवीमध्ये पावटा आणि वालेच्या शेंगा एकत्र असल्यामुळे आधी त्या सेपरेट करून घेतल्या आणि नंतरनी वाल नीट करून घेतली. संध्याकाळच्या पावटा भाताची ही तयारी चालू होती, कारण आज घरी येणार होती रायाची आजी, म्हणजे माझी आई ही गावाकडून येणार होती. आजी गावाकडून आली आहे तेव्हा रायाची रिॲक्शन कशी आहे तुम्ही बघा. तो तोंडामध्ये बोटं घालून अक्षरशः लाजत आहे. तो आजीचा खूप लाडोबा आहे, त्यामुळे आजी आली की खूप तो आगाऊपणा करतो.
अगं माझे बाळ, काय करतो माझे शोन, अगं माझे पिलू.
आजचं मेन काम होतं ते म्हणजे गॅलरीला जाळी बसवणे, कारण कबुतरं खूप आतमध्ये येतात त्याच्यामुळे. आणि दुसरं कारण म्हणजे राया गॅलरीच्या ग्रिलमधून वस्तू खाली फेकत असतो, त्याच्यामुळे ते काम आधी आम्ही करून घेतलं. गॅलरी ग्रिलच्या आतल्या बाजूला लावून आधी त्या नेटचं माप घेऊन ते कट करून घेतली आणि नंतर बाहेरच्या साईडला सोडून येईल तसे त्याला टाय बांधून गॅलरीला ती जाळी फिक्स करून घेतली. दिवसभर टाईम न भेटल्यामुळे आईने गावाकडून आणलेली भाजीची पिशवी मी रात्री 10 वाजता सोडली आणि त्यातून आईने आणलेला भाजीचा थोडासा वानवळा हा सोडून ठेवला. तिने येताना पुन्हा एकदा पावटा घेऊन आली होती, त्यामुळे पावट्याचा भरपूर सीझन जोरात चालू होता. तर असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चला, बाय बाय.